नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या घरगुतीभोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वप्रथम मी इथे एका पातेल्यामध्ये 1 वाटी दूध टाकलेले आहे आणि आता त्याच वाटीने मी इथे 1 वाटी ग्लास पाणी मोजून घेणार आहे. तुम्ही इथे डायरेक्ट 2 वाटी दूध डायरेक्ट वापरू शकता. मी इथे 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. चला आता हे दूध आपण गरम करायला असेच ठेवूया. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी इथे कढई ठेवली, त्यावरती टाकलेली आहे 2 चमचे साजूक तूप. आता हे तूप छान असं वितळवून घेतलं आणि त्यामध्ये मी टाकलेले आहे 1 वाटी रवा. 1 वाटी रवा मी इथे वापरणार आहे आणि छान असं हे तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुपामध्ये छान असं हे परतवून घ्यायचं आहे. आता हा रवा छान असा गोल्डन होईपर्यंत, गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत हा रवा आपण भाजून घेऊया. आणि रवा भाजताना हा रवा मंद आचेवरती भाजायचा आहे. रवा मंद आचेवरती भाजल्यामुळे रवा छान असा भाजला जातो आणि आपल्या शिऱ्याला टेस्ट देखील छान लागते आणि शिरा सुटसुटीत देखील होतो. तर अशा प्रकारे सर्व रवा आपण भाजून घेऊया. आंब्याचा सीझन हा वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे आंब्याचा शिरा तर बनवून खायलाच पाहिजे ना. चला तर तुम्हाला आंब्याचा शिरा बनवून खायला आवडतो का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे आपला रवा जो आहे तो गोल्डन असा छानसर भाजून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा हा रवा भाजला आहे. चला इथे दूध देखील छान असं तापलेले आहे. तर आता आपण हे दूध या रव्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये दूध टाकताना मी इथे एका हाताने हा शिरा मिक्स करत आहे आणि दुसऱ्या हाताने यामध्ये थोडं थोडं असं करून दूध टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व दूध यामध्ये टाकून झालं. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव असं मिक्स करायचं आहे. तर जे दूध होतं ते छान असं रव्यामध्ये अब्झॉर्ब झालेले आहे. 1-2 मिनटं छान असं परतवून झाल्यानंतर आता मी यामध्ये टाकणार आहे आंब्याचा पल्प. म्हणजेच मी इथे मिक्सरला आंब्याचा गर फिरवून घेतला होता, त्याचा हा पल्प म्हणजे रस मी इथे यामध्ये वापरलेला आहे आणि छान असं यामध्ये परतवून घेणार आहे. पूर्ण शिऱ्यामध्ये हे एकजीव असा हा पल्प झालेला पाहिजे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
चला इथे छान असं मिक्स करून झालं. आता आपण याच्यामध्ये टाकूया साखर. तर मी इथे 3 चमचे साखर वापरलेली आहे. 1 वाटी रव्यासाठी मी इथे 3 चमचे साखर वापरलेली आहे. आंबा हा ऑलरेडी गोड असतो, त्यामुळे मी इथे 3 चमचे साखर वापरली आहे. तर तुम्ही देखील तुमच्या टेस्टनुसार तुम्हाला जसं जितका गोड शिरा पाहिजे तितकी तुम्ही साखर वापरू शकता. आणि छान अशी ही साखर यामध्ये विरघळून घेतली आणि छान असा हा शिरा परतवून घेतला. त्यानंतर यामध्ये टाकलेले आहे काही बदामाचे तुकडे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून हा शिरा शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता शिरा छान असा तयार झालेला आहे. तर शिरा कढईला चिटकत नाहीये, म्हणजेच आपला शिरा छान असा रेडी आहे. चला आता मी इथे हा शिरा छान असा सर्विंग प्लेटमध्ये काढलेला आहे आणि त्यावरून बदामाचे काप टाकून हे छान असा गार्निश केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती मऊ लुसलुशीत हा शिरा झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.